करतोय तू?
सिस्टम फाड़ेंगे.
अरे का थोडासा.
सिस्टम फाड़ने वाले.
तर बघा गाईस, कसे दिसताय मस्त गोल्डन गोल्डन आमची कांदा भजी. काळ्या तोंडाची कशी खाती, खाना लवकर. चांगलं नाहीये बघताय, चांगलं नाही म्हणते, ठेवून दे. थोडसा घेतलाय मी. मस्त आहे, तिखट तिखट भारी बनलाय.
किती भारी वाटतंय.
या काळू.
बोल.
तोंडून जा पहिला.
मोठी परत अशी उलटी मारला याच्यावर बसू.
मम्मी तयारी करते बघा आळूच्या वड्या बनवायची. आमचे बघा भजे रेडी झालेले आहे. लवकर इथं आमचे कस्टमर वेट करताय. गाईज, आजचा ब्लॉग स्टार्ट होतोय गावावरनं आणि मी आता गावी आलेलो आहे. पण आला आम्ही दोघं आलेलो आणि बाकी सर्व मम्मी, मावशी, हे मामा, हे मामा, हे सर्व अगोदर आलेले. इकडे या काळ्या पिवळ्या दोन झोपल्या आहे. इकडे काळू आहे. इकडे बघा, इकडे दोन मामी, यांचं काम चालू आहे. आई, मम्मीची मम्मी, यांचं वर्ष श्राद्ध आहे, त्याच्यामुळे आम्ही सर्व गावी आलोय. बघा सर्व बसले, चिल्ले पाल्ले. हे काय खातोय रे? हे बघा दुधाची साय. वा, आता मी फ्रेश झालेलं आहे, मस्त थंड थंड वाटतंय, चांगलं थंड पाणी आंघोळ केली. गावी तर भरपूर गरम आहे, पाऊस बिलकुल पण नाही. आणि हे बघा, हे अजून कसे झोपले बुरशे. ए, तू कुठे फिरतोय?
तो गाइस, यहाँ पे आइए.
<laughs>
जिसने पतंग काटी थी वो हमारी ही पतंग उड़ा रहा है. अबे वहाँ पे एक पतंग, गाइस, यहाँ पे एक पतंग अटकी है गाइस.
दळण करताय बघा मम्मी, मावशी, ते सर्व आहे. तर आता आम्ही बनवणार आहे कांदा भजी, त्यासाठी मी चाकू घेतला हातामध्ये आणि ताई बनवून देणार आहे मला कांदा भजी. उठ लवकर. मी फक्त कांदे कापणार आहे, बाकी सर्व काम ताई करणार आहे बनवायचं ते. तर आता तुम्ही ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा आणि बघू आपण कांदा भजी कशी बनवते, टेस्टी बनवते का नाही, का भंगार बनवते. तेवढे कांदे कापलेत मी न बघा, नंतर असं मोकळा करता येतं सेपरेट सेपरेट. बटाटा पण कापणार आहे, बटाटा भजी पण बनवायचे. एकच बनवणार आहे फक्त, एकच बटाट्याचे स्लाइस करणार छोटे छोटे, तेवढे होतील तेवढे. तर मी एवढे कांदे कापले, बेसन बिसन, इथं मिरची आहे. आता हे बनवणार लवकर सर्व फटाफट, मग आम्ही खाणार.
मी तर खाऊन गेला बाबा पहिला चुपचाप, मला जाम भूक लागली आहे. गाईज माहिती आहे का, एक महिना झाला, एक महिना मी काही नाही खाल्लं बाहेरचं, घरातलं नुसतं डाळ भाजी भाजीपाला तेच चालू आहे माझं. तर आता हे खाणार आज आपण, हे घरात बनवतो आपण शुद्ध एकदम फ्रेश चांगल्या पद्धतीने. हे काय
ओवा आपल्याला जिरं पाहिजे.
ओवा भेटल जिरे कुठं तरी असेल तिथं बघ, एवढे डब्बे तिथं असेल. हा असं वाजवून समजतं का जिरे?
हा, मग
बघू ते काय ते.
Big brain.
जिरच आहे ते, बघ तू आता
दीदी's big brain.
बघितलं.
वा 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 वा, ये होता है लड़कियों में टॅलेंट.
हे काय बोला ना दीदी's
मीठ टाकलंय.
ते नकली मीठ आहे म्हणून एवढं सगळं टाकलं.
हा हे नकली मीठ आहे, टाटा नाही, गावचं मीठ आहे 10 रुपयावालं. हे बघा आता मी कापलेत बटाट्याचे पीस, बघा असे कापलेत, ते पण हाताने बघा किती बारीक कापलेत. आरपार तोंड दिसतं का याचं? नाही दिसत. <laughs> यो नाही, तू खरंच एक गाडी खोलून टाक मुंबईला, आपल्या कांबड्यात गाडी खोलून टाकू आपण. भजी पाव, कांदा भजी, बटाटा भजी.
और सब सब्सक्राइबर्स आएंगे गाइस उधर, सब सब्सक्राइबर्स आएंगे.
हे बघा काय बोलते नोकर कशा आता असेल तर रुमाल बिमाल घेतला खांद्यावरती.
डोले चाय वाले जैसे हम लोग इधर आएंगे गाइस.
चलो रेडी तो हो रे अभी. तर बघा गाईस कसे दिसताय मस्त गोल्डन गोल्डन आमची कांदा भजी.
कांदा भजी भजी.
हे कडक झाली आहे मस्त. हा दिसते तर आहे कडक झालेली.
I try this.
हे बघा गरम आहे रे बाबा, चटका लागला.
गरम आहे.
ही बघा ही खाना बना नाही कसं कसं आहे ते डायलॉग. आता ते
मला खायचं नाही, मी जेवली.
कधी जेवली काळू तू?
I try this now.
Taste कर मग आता लवकर. जर
गरम है, गरम है, गरम है.
कसं आहे? अरे कडक.
Tasty, yes. It's crispy.
ही काळ्या तोंडाची कशी खाती, खाना लवकर. चांगलं नाहीये बघताय, चांगलं नाही म्हणते, ठेवून दे.
नाही, पण मला खायचंय.
थोडसा घेतलाय मी.
अबे कांदा बाई इथे लागला. गरम आहे, गरम आहे.
मस्त आहे, तिखट तिखट भारी बनलाय.
चांगले झाले.
मस्त आले. आता बटाटा भजी बनवणार बस.
काय आता एक कप चहा खाना एकदम गोडवाली. वाव, किती भारी वाटतंय.
या काळू
बोल.
तोंडून जा पहिला.
Are you mad?
गो. आंघोळ केली का तू?
मग आंघोळ केली, आंघोळ केली.
बाबा आंघोळ केली.
तुमच्या शेफनी पण आंघोळ केली.
हे बा आमचा हलवा आंघोळ करून आलाय.
नाही.
हा भात पण घेतला माझ्यासाठी, कांदा भजी घेतले. आता बटाटा भजी होत आहे. आरामात जेवण पोटभर मस्त मन भरून.
<laughs> वा, गोल्डन गोल्डन भजी. तर बघा गाईस, ही आहे बटाटा भजी, ही आहे कांदा भजी. भात दिसते ना मस्त एकदम हॉटेल पेक्षा पण. आणि आपले डाळ भात. आता पोटभर जेवण झालेलं आहे माझं. आज पूर्ण इथं गहू होते एवढे भरलेले सर्व, यांनी मस्त एकदम दळून ठेवले व्यवस्थित. 1 2 3. वातावरण बघा गाईस कसं गावचं मस्त. बकऱ्या बघा इथं गहू खात आहे. <laughs> ओय इकडे दोघी बहिणीला चष्मा लावले बघा. इथं पण चष्मा, इथं पण चष्मा. <laughs> मावशीचा आवाज पण बसला.
आवाज असा तब्येत बरी नाही.
आता पान नका पिऊ ये.
आरोचं पाणी.
आरोचं पे आरोचं.
विहिरीचं पे जाऊन.
<laughs> आडाचं पाणी. हा पहिले तुम्ही तेच पित होते आडाचं. बस किती भारी वाटतं बघा गावाला मोसम मस्त. आणि पिंपळाचं झाड होतं बघ, सर्व कापलं ते. माझा मित्र बंटी कुठे चालला दुकानात? हा ये. तर आता निवांत मस्त झोपलोय मी बाजीवरती. गावाला कोणी कोणी खाट बोलतं, कोणी बाज बोलतं, चार पायी भरपूर काय काय बोलतात. आणि काळू बघा माझ्या हातावर मेहंदी काढतो, पेनाची मेहंदी बघा. तर आता मम्मी बघा जेवणाची तयारी करते. हे बघा इथं हे पानं, आळूचे पानं त्यांच्या वड्या करतील. इथं मिरच्या आहे, मिरची भजे करतील. इथं पण त्यांचा मसाला रेडी करताय. चलने दो. इथं चालू आहे कार्टून. तू काळू झोपले. काळू तू फोन ठेव ना, कधी ते फोन बघते पागल. आणि काय आता संध्याकाळचे 6:30 वाजलेत. बाहेरचा नजारा बघा कसा मस्त आहे एकदम. बघा किती भारी वाटतंय.
आजा दादा सिस्टम फाड़ेंगे
काय करतोय तू? अरे का थोडासा
बोला सिस्टम फाड़ने वाले.
बाबा बसतात बघा बाहेर एकदम निवांत. मम्मी बघा आता चूल पेटवते, तर स्वयंपाक करणार आता चुलीवरती मस्त. मावशी आता आले मार्केटमधनं. हे पण बाकीचे चालले मंदिरामध्ये. तिकडे मंदिर आहे गाईस. जुन्या ब्लॉग मध्ये तुम्ही बघितलं असेल तेव्हा तिकडे व्हाईट वाला दिसतंय थोडं थोडं. तिथं चाललेत पाया पडायला. तू रेडी झाली? नेपाळी दिसते, नेपाळी. अगदी सामान घेऊन आलेत. किराणा सामान ला, बहुत किराणा सामान. एक एक चॉकलेट नाही आणलं खायला. किती भारी आहे, पंचधातूंची बनलेली आहे ती.
हिला पॉलिश बिलिश ते भेटतं ना हिला वेगळं, ते पॉलिश मारली की एकदम चमकेल ती. हिला पाणी लावू नाही शकत, पाणी लावल्यावर खराब होईल पूर्ण. पंचधातूची बनवलेली आहे, हाताने बनवलेली आहे गाईज मूर्ती पूर्ण. नजारा चेक करा एक बार, कसला भारी वाटतंय बघा, एकदम मस्त आहे ना गाव, शांती. आणि तिथं बघा ते मंदिरात गेले सर्व पाय पडायला, देवीचं मंदिर आहे तिथं. बघा ना किती भारी वाटतंय, एकदम मस्त. गावची लाईफ एकदम शांत, निवांत. दोघी जणी बसले, तुरतुरे खात आहे. जाम भारी वाटतं गाईज गावाला आल्यावर, एकदम आराम असतो, शांती, नो टेन्शन, कुछ नाही. फक्त खा प्या झोपा आराम करा, बस एवढंच. भारी वाटतंय.
ए बाई, मोठी परत आण, अशी उलटी मारला याच्यावर नाही बसू.
मम्मी तयारी करते बघा आळूच्या वड्या बनवायची. इकडं सर्व ते बघा, त्यातलं ते बेसन मसाला बिसाला सर्व लावलाय.
काय खेळ करायचं, काय कामाचं आहे?
अक्काने घेतले ना ते.
चांगलं लागतं बाबा खायला, मस्त आळूच्या वड्या. चाळणी ठेवल्या, खाली पाणी आहे, वाफेवर होणार ते. बघा गावच्या पाण्यात एकदम फ्रेश.
मग ताजं पाणी आणून ठेवतो नाही तुमच्यासाठी.
आणलं होतं तुमच्यासाठी, आणलं होतं आम्ही ते पाणी आज सकाळी.
<laughs>
बाबाने आणलं होतं.
ते सुनील म्हणलं चालू हो, मग can.
झाला Role बघा, ठेवलं बघा. बाकीच्या याची मम्मी बघा भजी बनवणार आहे, टाकल्यात बाकीचे बॉईल व्हायसाठी. त्याच्या आळू वड्या, त्याचे भजे. सगळे बघा कसे बसलेत. रात्रीचा नजारा. आले हे बॉईल, आता कटिंग करणार, मग त्याच्या वड्या बनवणार गोल गोल. इथं हे भजे, भज्यांचं रेसिपी आहे ही. और हमारी जुगी ताई बनाने वाली यहाँ पे. चलो स्टार्ट. हा चल,
आज खाल्लं बाबा फक्त बाशी, तर त्याच्यामुळे बाबा पोट
रडू नको, काय नाही होत, रडायचं नसतं. एकच टाकले फक्त टेस्ट साठी.
अरे ते
<laughs> रडती
शेंबडीवर आला ते.
शंभूडी.
पाऊस येतो, पाऊस दाखवली लाईट आहे तिकडे.
बघ आज पाऊस पण चालू झालाय, दिसतोय कॅमेऱ्यात काय माहित.
म्हणून भजे चालू कर.
हा दिसत असेल बघा थोडा थोडा तिथं.
आम्ही भजे करतोय म्हणून पाऊस येतोय म्हणून.
हा मोसम बनवत आहे पाऊस पण. गोल गोल कर, बापरे बाप, धुपूर चालला पूर्ण डोळ्यात.
काय केलं तुम्ही आता इथं?
कशी बनवतीये.
रवी साळवे.
असे गोल गोल.
रवी साळवे.
Very good, good girl.
hello.
आमचे बघा भजे रेडी झालेले आहे.
दारू
लवकर इथं आमचे कस्टमर वेट करताय.
पोरं कवा येऊन
बघू शकता तुम्ही, कस्टमर जमा झाले तिथं भजे खायसाठी.
जाऊ दे काय सुरेल पण
<laughs>
भजे खायचे मस्त पोतीच्या पानाचे.
पावसाची.
बापरे. चार्जिंग लावता 11%
नुसते भजे खाणं लागले आज.
चार्जर येईल खोक्यामध्ये.
नुसते भजे खातोय गाईज.
मी टेस्ट करून बघते.
कांदे भजे खाल्ले, बटाटा खाल्ले, आता ही वाली भजी.
या खोक्यामध्ये दोन चार्जर येईल तेव्हा या खोक्यात येईल.
अशी टेस्ट करा, टेस्ट.
बरोबर.
पब्लिकला सांगा टेस्ट. काय कमी आहे? चांगली का? अरे वा. आळूच्या वड्या पण टाकल्यात बघा आता, मस्त त्या पण बनताय. मावशी कसे आहे?
लागते चांगले.
चांगले? मस्त. आता आपण टेस्ट करू.
काही कमी नाही.
हा, बरोबर. मस्त
एक नंबर झाल्या, परफेक्ट, भारी झाले, टेस्ट आहे.
बा, तुम्ही ते गोळी खाऊन घ्या.
काय गाईस, एकदम भारी झालं, एकदम टेस्टी.
नाही, गोळी नाही का जेवण
नंतर घ्या.
तुम्ही पण घरी ट्राय करा.
झालं.
आळूवडे तर कधी पण खातात, भजी खा भजी.
मस्त झाले. कधीतरी माझं आळूच्या पाण्याची भजी.
<laughs> नवीन डिश.
हा ना.
हा,
आळूच्या पाण्याची.
काय माहित, मी तर कधी बघितली नाही. तुम्ही बघितली का आळू पाण्याची भजी?
हा.
बरोबर.
म्हणून तर मी म्हटलं की.
हे बघा गाईस, आळूवड्या पण झाल्यात, किती भारी दिसतंय बघा, एकदम मस्त.
वाव, खायचं ते टेस्ट करून बघायचं.
टेस्ट करा मावशी हे पण.
आळूच्या पाण्याची वड्या.
अर्धी चपाती मुश्किल खायला. मी काय केलं ते पाळण्याचं पाहिजे भजे पाळण्या.
कसे झाले हे? हे पण मस्त आहे. वा.
हं.
टेस्टी झाल्या. अजून थोडं कडक पाहिलं होतं, अजून भारी झालं असतं. त्या बघा, त्या बनवत आहे त्या कडक, हॉटेलपेक्षा पण भारी झाले. गाईज, आता जेवण वगैरे झालेलं आहे आमचं. टाइम 9:30 वाजले, बघू शकताय पूर्ण एकदम सुमसाम आहे,
खाली.
कोणीच नाही बघा. गावी सर्व लवकर जेवतात आणि लवकर झोपून जातात, थकलेले असतात बिचारे, काम करतात दिवसभर. तर बस आजचा ब्लॉग एवढाच होता. मला कसा हा वाटला हा ब्लॉग, गावचा ब्लॉग, कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.